वाढत्या पेट्रोलचे दर लक्षात घेता अनेकांनी E-Bike टू व्हीलर घेण्याचा विचार केला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर गेल्या तीन चार वर्षापासून Kolhapur मध्ये ई बाईकची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. काही कंपन्यांनी तर पाचशे रुपये डाऊन पेमेंट करून गाडी घेऊन जावा अशा जाहिराती केल्यामुळं कोल्हापूरकरांनी मोठ्या प्रमाणात E-Bike घेतल्या. मात्र आता ह्या Electric Bike अ, अनेक शोरूमच्या दारामध्ये अशा धुळखात पडलेल्या आहेत, कारण याची सर्व्हिस अ, विक्रीनंतर दिली जात नाहीत. तीन तीन चार चार महिने नागरिकांनी आपल्या ह्या Electric Bike कंपनीकडे दुरुस्तीसाठी आणून ठेवलेल्या आहेत. मात्र त्या दुरुस्त न होता केवळ रस्त्यावरचा धुरळा खात या शेकडो ज्या बाईक आहेत, Electric Bike आहेत, या अशा Kolhapur च्या रस्त्यांवर आणि त्यांच्या शोरूमच्या दारात पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. दररोज सकाळी असंख्य कोल्हापूरकर या शोरूमच्या दारात येतात, त्या शटर वाजवतात आणि पुन्हा निराश होऊन निघून जातात, कारण गेल्या तीन ते चार महिन्यांपासून इलेक्ट्रिक बाईकचे जे शोरूम आहेत हे बंद असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या अ, आज सकाळीच काही नागरिक आता आपली बाईक शोधण्यासाठी आलेले आहेत. काहींचे दोन महिने तीन महिन्यांपूर्वी या बाईक त्यांनी अ, इथं दुरुस्तीसाठी दिलेल्या आहेत. त्यांचा नेमका अनुभव काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अ, तुम्ही खरं तर अ, ऑफिसला जायची वेळ ही आहे, अशा वेळेतच तुम्ही अ, आपली बाईक शोधताय, काय झालेलं आहे नेमकं?
गाडीला प्रॉब्लेम काय होता, स्टार्ट होत होती, थोडं पुढं जाऊन थांबत होती. त्यासाठी मी चेकअपसाठी दिलं होतं. त्यावेळेला मग दोन महिने तीन महिने झाले, नुसतं पार तुमचं मोटर खराब झाले सांगून पार्सल मागवले मागवले करून गाडी थांबवून घेतली माझी इथे.
आणि आता त्या
आणि काय द्यायला तयार नाही. मी जेव्हा आठवडा आधी जायला शोरूम बंद व्हायच्या आधी आले ते म्हटले मला आठ दिवसात आम्ही देतो. मग त्या दुसऱ्या दिवशीपासून शोरूमच बंद केलं आहे.
शोरूम बंद केल्यानंतर तुम्ही काय संपर्क साधण्याचा प्रयत्न केला?
आलो होतो, तिथले मेकॅनिक वगैरे असतात त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला होता, पण त्यांच्याकडे पण काही उत्तरं नसायची, मॅनेजरच नसायचे इथे.
बरं, आता पूर्ण बंद करून दिलं.
होय, आणि फोन पण उचलत नाहीत.
आता पूर्ण बंद आहे आणि गाडी आत आहे माझी आणि फोन उचलत नाही आहे.
काय अनुभव आहे तुमचा, काय कशा पद्धतीने सर्व्हिस आहे?
फोन उचलतच नाहीत आणि आता एवढं लागलोय आम्ही मागं, आम्हाला गाडी तर द्या, आमचं आम्ही बाहेर रिपेरी करतो.
हम्म, हम्म.
तर आता ते श- फोन पण उचलत नाहीत आणि त्यांचे मेकॅनिकल पण कोण काय हे करत नाहीत.
बरं,
अक्षरशः तीन तीन महिने आम्ही आता हप्ते भरायला लागलोय त्या गाडीचं.
काय काय म्हणणं काय त्यांचं?
अहो, हिने मग कशाला काय ओपन करायचं ना, द्यायचंच नाही ना. तुम्ही त्याच वेळी सांगायचं होतं आम्हाला, बाबा तुम्ही बाहेर करून घ्या, आमच्याकडे काय मिळणार नाही.
बरं, कितीला गाडी घेतली आहे?
आम्ही बाहेर करून घेतलं असतं ना. बाहेर बा गाडी किती एक लाख रुपये अं, कर्ज काढून घेतले.
कर्ज काढून घेतली.
होय.
अ, खरं तर अ, आपण पेट्रोल पासून आपली मुक्तता व्हावी म्हणून आपण E-Bike घेतो. तुम्ही किती रुपयाला ही गाडी घेतली आणि कुठल्या कंपनीची गाडी?
मी पाच हजार डाऊन पेमेंट भरले आणि एक लाख पासष्ट हजार रुपयाला बरोबर गाडी घेतली. आज गाडीला माझ्या जवळजवळ दोन वर्ष झाली. दोन वर्षात मी जवळजवळ तीन वेळा मी इथं रिपेरीला टाकली गाडी. तीन वेळा मला अनुभव असा आला की त्यांनी आज देतो उद्या देतो करत सुरुवातीला पंधरा दिवस घालवलेले आणि आता लास्ट मोमेंटला आत्ता मी टाकले तर त्यावेळेला त्यांनी सुरुवातीला पंधरा दिवस आ, इकडं ह्या कॉ गॅरेजला आहे त्या गॅरेजला आहे करत सांगत आम्हाला खानविलकर पेट्रोल पंप ते इथं असं इकडं तिकडं आहे म्हणून सांगत टिलवले. नंतर अ, विचारलं तर उडवाउडीचे उत्तर दिले. लास्ट मोमेंटला तर असं सांगितले की कामगार ह्या कंटाळून कामगार काम सोडून गेलेत म्हणून सांगितलं. पण नंतर नंतर तर त्यांनी कॉल नंबर दिला, पण कॉल केला तर कॉलला रिस्पेक्ट देत नाहीत, काय नाहीत.
आणखी काही लोक खरं तर या ठिकाणी यायला लागलेले आहेत. आपण एक त्यांची एक प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कुठली गाडी तुमची आहे, कितीला घेतली होती, सध्या काय स्थिती आहे?
सर, मी सेजल शहा. माझी ओला एअर गाडी आहे. माझी गाडी घेतली तेव्हापासून प्रॉब्लेम आहेच आहे आणि आत्ता एक पंधरा वीस दिवस झाले मी त्यांना दिली आहे, माझा डिस्प्ले प्रॉब्लेम झाला आहे म्हणून. पण डिप्ले डिस्प्ले रिस रिप्लेस करून देतो म्हणून सांगितलं आहे, पण आता त्यांचा काही रिप्लायच नाही आहे.
आता गाडी तुम्ही खरं तर शोधत होता, मी तुम्हाला पाहिलं आहे का गाडी इथं?
नाही सर, नाहीच आहे गाडी माझी इथं.
बरं, ज्यांच्याकडे तुम्ही गाडी दिली त्यांना फोन केला, ते उपस्थित आहेत वगैरे काही?
सर नाही, त्यांचा फोन मी ज्या दिवशी गाडी हँडओव्हर केली आहे त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून त्यांचा फोन स्विच ऑफच आहे. मी आत्ता पण त्यांना फोन करायला त्यांचा फोन स्विच ऑफच आहे. व्हॉट्सअपवर त्यांना मी मेसेज केले तर त्यांचा रिप्लायच काही नाही आहे.
खरं तर पेट्रोलपासून मुक्तता व्हावी, वाढतं पेट्रोलचे दर आहेत म्हणून E-Bike घेतली जाते. सरकारने सुद्धा आवाहन केलं होतं की E-Bike घ्या, पण काय अनुभव आहे E-Bike?
सर, ई बाईकचा अनुभव चांगला आहे, पण यांची ओलावाल्यांची सर्व्हिस थर्ड क्लास आहे. त्यांची सर्व्हिस एकदम म्हणजे वाईटमध्ये वाईट आहे म्हटलं तरी चालतंय सर.
काय सांगायचं याने?
त्यांचा रिप्लायच काही येत नाही. अचानक आम्ही कुठं रस्त्यात आहे आणि गाडी बंद पडली तर काय करायचं? त्यांचा काही रिप्लायच येत नाही. ती गाडी आम्हाला तिथंच टाकून बाय ऑटोनं यावं लागतं, अशी परिस्थिती आहे ओलावाल्यांची.
आता काय त्यांना पुढे तुम्ही काय स्टेप आहे तुमची, काय करणार
बघूया आता काय कोर्टमार्फत काय होतंय काय तेच बघायला लागणार, कारण की आता इथं कुणाशी बोलायचं तेच समजत नाही आहे. कोणीही ओलावाले म्हणजे कोणी नाहीच आहेत समोर, आणि त्यांचे माझ्याकडे पाच सहा जणांचे नंबर आहेत, एकाचाही फोन ऑन नाही आहे, सगळ्यांचे फोन स्विच ऑफ आहेत. आणि बघूया आता काय होईल ते.
पोलीस स्टेशन? खरं तर हे कोल्हापूरकर आता वैतागलेले दिसत आहेत. आपण पाठीमागे बघितलं तर रस्त्याच्या दुतर्फा आपल्याला अनेक गाड्या अशा धुळकात पडलेल्या आहेत. दररोज अनेक कोल्हापूरकर या ठिकाणी आपली गाडी शोधण्यासाठी येतात, ज्यांनी दुरुस्तीला दिलेली आहे, सर्व्हिसिंगला दिलेली आहे. मात्र त्यांना या कंपनीकडून रिस्पॉन्स मिळत नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता कोल्हापूरकर आक्रमक झालेले आहेत. खरं तर राज्य शासनानं, केंद्र सरकारने E-Bike घ्या असं आव्हान अनेक नागरिकांना केलं होतं, त्यांना चांगला प्रतिसाद दिला. मात्र ज्या कंपन्या ह्या E-Bike विकतात त्यांची सर्व्हिस व्यवस्थित नसल्यामुळे कोल्हापूरकरांना आता मनस्ताप सहन करावा लागत आहे. कॅमेरामॅन सचिन सावंतसोबत मी रणजित माजगावकर, Saam TV, Kolhapur.